हॅलो, कोण?
अ बाबा, मी बोलालोय.
कोण रे, समूह?
हा, मीच मीच.
हे नंबर कोणाचा?
ते मित्राचा हाय. तुम्हाला एक विषय बोलायचा आहे, बोलू काय?
बोल की, काय झालं?
तुम्हाला शेवट चान्स आहे काय, सुधरा जरासं. तुम्हाला माहिती आहे मला सगळं तुमचं काय.
अरे काय सुधरा?
सुधरा.
काय केलं मी? काय ड्रिंक करतोय का काय करतोय? सकाळी संध्याकाळी जातोय कामाला, काय काय आलं?
काय म्हणे, तुमचा एक विषय कळालाय मला.
काय कळलाय?
काय पलीकड माझ्या मित्राच्या मम्मीला कशाला सारखा हराटी दे, हे दे, ते दे, कशाला करतायसा तसं? आगाडा दे, गुलाबाची फुलं दे, फुलं वालायसा वय तिला सारखं देऊन जातायसा.
अरे खरं तुझ्या मित्राची मम्मी म्हणून रे, एक मदत म्हणून, त्यांच्या घरात कोण नसते असते म्हणून रे.
तिला मदत करायला काय त्यांच्या घरातली काय मेल्यात काय?
बर.
पोरांनी मला मुतारीत घेऊन ताकीद केला. तुम्हाला अजून पण सांगालोय काय, सुधरा. तुमच्या नादात मी मार खायला नको. ते पोरगा नववीला आहे, त्याला कळतंय सगळं. तो म्हणाला मला पोरं घेऊन मारणार आहे मी.
कुणाला, मला?
हा.
अरे खरं काय काय शे- शेजार धर्म म्हणून का हाय का नाही रे समूह? हा,
नाही त्याला काय, तुम्ही कशाला जाताय? तुमच्यामुळे ते चिडले, मला मारले, मुतारीत घेऊन ताकीद केला दोन तीन वेळा त्यानं मला.
अरे काय नाही, ते उठवू नकोस बाबा, तसलं काय नाही. शेजार धर्म म्हणून मी करायला गेलतो गावात गावात ना काय हराटी नागाड द्याला, काय उगाच काय तर उठवायला हवे.
हा, उगाच काय तर उठवायचं नवं झालंय रेकॉर्डिंग सगळं. आता मम्मीला दाखवायचं आहे, थांबा जरा.
ए गा बस आहे. तुला जीन्स, तू परवा तुला जीन्स पॅन्ट फाटल्या ना बा, तुझी जीन्स पॅन्ट आणि ते ही घेऊया सिक्स पॉकेट.
नको नको, काय नको, मला सांगतो मी मम्मीला. हाय, एक एक मिनिटात झाले रेकॉर्डिंग.
ए नको नको, तुला शाळेत न्यायला येतो, तिथनं जाऊया इचलकरंजीला, तुला जे कपडे ती घेऊया आणि जरा ही कर, चोपाटल्या की वाटलायस, भेल आणि बर्गर देतो. हा, येतो, आलो शाळेपाशी आलो बघ, शाळेपाशी येतो बघ, आलो.
नको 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 नको, काय नको, काय नको तुमचं, नको, थांबा, ठेवा तुम्ही फोन.